भोई समाज उत्कृष्ट मंडळ, देवपूर, धुळे यांच्या वतीने संत भीमा भोई जयंतीनिमित्त समाजहिताच्या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. रविवारी मे पंचवीस रोजी धुळे शहरातील पंचधाम महादेव मंदिर, आनंदनगर भोई सोसायटी येथे रक्तदान शिबिर व नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी दहा वाजेच्या सुमारास संत भीमा भोई यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. यावेळी विश्वनाथ फुलपगारे, भरत फुलपगारे, चंद्रकांत फुलपगारे, गणेश फुलपगारे, राहुल वाडिले, राहुल बच्छाव, अनिल वडीकर, ओम फुलपगारे, गणेश फुलपगारे, विशाल फुलपगारे, कृष्णा फुलपगारे, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील सर, सीताराम फुलपगारे, कैलास फुलपगारे, पत्रकार भास्कर फुलमगार यांच्यासह समाजातील मान्यवर उपस्थित होते. शिबिरात परिसरातील भोई समाज बांधव आणि महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. सकाळपासून सुरू असलेले हे शिबिर संपूर्ण दिवसभर सुरू असून दुपारी नंतर पाच वाजेपर्यंत पन्नास रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. हे शिबिर विशेषतः युवकांच्या सहभागामुळे अधिक प्रभावी ठरले. रक्तदानाबरोबरच मोफत नेत्र तपासणी शिबिर देखील नागरिकांसाठी उपयुक्त ठरले. या उपक्रमामुळे अनेक नागरिकांनी आपल्या नेत्रसंबंधित तक्रारी तपासून घेतल्या. समाजासाठी उपयुक्त ठरणारे असे उपक्रम भविष्यातही राबवले जातील, अशी माहिती आयोजक मंडळाकडून देण्यात आली.